Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदी सोमनाथ जाधव यांची बिनविरोध निवड. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या मार्गदर्शनाखाली खटाव तालुक्यातील वडूज नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदाची निवड मागील काही दिवसांपूर्वी पार पडली. यामध्ये रेश्माताई बनसोडे यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे शुक्रवारी दिनांक अकरा एप्रिल रोजी उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक प्रक्रिया प्रांत अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या हस्ते पार पडली. तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून वडूजचे प्रभारी मुख्याधिकारी संदीप घारगे यांनी काम पाहिले. उपनगराध्यक्ष पदासाठी एकमेव नगरसेवक सोमनाथ नारायण जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला असल्यानं त्यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. अर्जासाठी सूचक म्हणून नगरसेवक ओंकार चव्हाण तर अनुमोदन नगरसेवक जयवंत पाटील यांनी दिलं. निवड प्रक्रियेवेळी सर्व नगरसेवक, नगरसेविका तसेच कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. दरम्यान या निवडीबाबत सोमनाथ जाधव यांचं सर्वत्र अभिनंदन व्यक्त होत आहे. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.